श्रीरामपूर तालुका सह ग्रामीण भागात शब ए बारात भक्तिभावाने साजरी. श्रीरामपूर. प्रत्येक व्यक्तीच्या वार्षिक अंदाजपत्रकाची रात्र समजली जाणारी शब ए बारात काल रात्री मोठ्या भक्तिभावाने शहर व तालुक्यात साजरी करण्यात आली. या निमित्ताने मुस्लिम बांधवांनी रात्रभर अल्लाहाची प्रार्थना करून ही रात्र साजरी केली. काल संध्याकाळी मगरीबच्या नमाजनंतर घराघरातून आपल्या पूर्वजांच्या नावाने फातेहा ख्वानी झाली. ईशाच्या नमाजमध्ये या रात्रीचे महत्त्व विशद करणारे प्रवचन प्रत्येक मस्जिदीमधून पार पडले. त्यानंतर सर्व मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने शहरातील कब्रस्तानमध्ये दाखल झाले व त्या ठिकाणी त्यांनी आपल्या पूर्वजांसाठी दुवा केली. कब्रस्तानमध्ये मुफ्ती मोहम्मद अतहर हसन यांचे ओजस्वी प्रवचन झाले. अध्यक्षस्थानी जामा मशिदीचे विश्वस्त अंजुमभाई शेख हे उपस्थित होते. यावेळी जामा मस्जिदीचे मौलाना मोहम्मद इमदान अली यांच्यासह शहरातील सर्व प्रमुख मौलाना व सर्व मशिदीचे विश्वस्त मोठ्या संख्येने हजर होते. मुफ्ती मोहम्मद अतहर हसन यांनी या रात्रीचे महत्त्व सांगून प्रत्येकाने प्रेषित हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांनी दाखवून दिलेल्या मार्गाचे आपले जीवन व्यतीत करावे व सद्वर्तन करावे असे आवाहन केले. यावेळी कब्रस्तानमध्ये खूप मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव, त्याचप्रमाणे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी माजी उपनगराध्यक्ष करण ससानी व इतर पुढारी उपस्थित होते. श्रीरामपूर विभागाचे D Y S P doctor Basavaraj Shivpuje, शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. वाढत्या गर्दीमुळे मदर तेरेसा चौकातच पोलिसांनी बॅरिगेट लावून वाहनांसाठी रस्ता बंद केला होता. शांततेत व भक्तिभावाने शबे बारात साजरी करण्यात आली. शबे बारात निमित्त मिन्नत मशीद मुफ्ती मोहम्मद रिजवानुल हसन यांचे अत्यंत प्रेरणादायी प्रवचन संपन्न झाले. सव्वा तासाच्या आपल्या प्रवचनात त्यांनी प्रत्येक मुस मुस्लिम बांधवांनी आणि प्रत्येक मानवाने प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या शिकवणीनुसार आचरण करून आपले जीवन समृद्ध करावे असे आवाहन केले. यावेळी हाजी युसुफभाई सय्यद, इमाम सर, गनी पिंजारी सर, हाफिज अस्फाक पठाण, फिरोज पठाण साबुनवाले आदी उपस्थित होते. आपण पाहत आहात खरा न्याय हक्क K N H news twenty four.